जोहार, जोहार. आजचा दिवस म्हणजे आजचा दिवस आपला दिवस आहे. तर आपल्या इथं तुम्ही जमलो, तुझ्या जागतिक आदिवासी दिन जो आपल्या जगामध्ये 90 देशामध्ये साजरा केला जातो. त्याच्यामध्ये सर्व फोटो आहेत ते अख्खं प्रत्येक देशातला हा, हे आपल्या नाही तर भारतातला हा, इतर देशातला हा, त्या जगातला 90 स्थान देश म्हणजे तिथे जो आजचा दिन साजरा होतो, त्या दिवसामध्ये या बॅनरमध्ये जगातले बहुतेक फोटो आपण ते टाकला आहे. हे सगळे आपले लोक आहेत. त्याच्यामध्ये नाच दाखवलेला आहे, वेश दाखवलेला आहे, वेशभूषा दाखवलेली आहे, वाद्य दाखवलेलं आहे, तारस्कर वगैरे आहेत. आणि हे लोक आहेत ते सांगड असं म्हणतात. ते सांगड्याच्या बाजूमध्ये हे जगातल्या वाद्यामध्ये आणि नाचामध्ये सेम फरक एवढा नाही आहे. देव दाखवलं तर देव पण आपला आहे, ते ते वस्त्र दाखवतो हा देव. आपल्या जगाचे कुठे पण गेला तरी देव असंच फक्त मातीच्या पुरवला. हे जे गुजरातचे आहेत, हे जे शेलगडे आहेत, हे फक्त त्या होलीच दिवस वापरतात. एक जोहार जे आहे हा शब्द पूर्ण भारतभर आणि झारखंडमधून आलेला आहे. ते जे आहेत हे टीम असे त्या महामेळाव्यामध्ये आपण जसं जमतो आज तसं ते पुढे पुढे जमतात लोक. त्यांचे ते हे थीम आहे. जगातल्या आपल्या भारतातल्या किंवा ठाणे जिल्ह्यातल्या याच्यामध्ये खूप जे आहे ते आपली रूढी परंपरा आपण जोपासत आहेत. आणि हा दिवस तसाच आहे की ह्या ढोलका, तालवान, टापा, बिलपा जे आहे याची जी काय सगळी माहिती आहे त्या टिकाय पाहिजे म्हणून हा दिवस साजरा करायला बोललेला आहे. आणि आपली आजची भाषा आपण बोलतो, बिरसा मुंडा आपण सर्वांनी ओळखतोय. बिरसा मुंडा आणि झारखंडमध्ये जे कार्य केलं आता म्हणजे असेल, ही टीम जी आहे ती पण सेम केली जाते, वापरली जाते. जगातल्या ज्या राज्यामध्ये ज्या ठिकाणी आपले आदिवासी लोक राहतात ते लोक. विश्व आदिवासी दिवसाची सुरुवात 1982ला झाली. 1982ला सुरुवात झाल्यानंतर 1994पासून 10 वर्षामध्ये ते विचारविनिमय होत होता. पण विचारविनिमय होत असताना कोणता दिवस आहे, जो दिवस ते लोक विचार बैठकीला बसले होते तो दिवस होता 9 ऑगस्ट. म्हणून 9 ऑगस्ट हा दिवस हा जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जात असला तरी भारतामध्ये आदिवासी लोक राहत नाही, कारण भारताचा प्रस्ताव जो आहे तो तिथपर्यंत पोचलेला नाही. त्यामुळे आपण भारतामध्ये आदिवासी लोक राहत नाही असा ठसा आहे. हा ठसा उमटवण्यासाठी आपल्या कोणत्याही माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे आपण तिथपर्यंत पोचलो पाहिजे आणि जगाच्या पातळीवर केलं पाहिजे. 14-13 सप्टेंबरला पुढच्या महिन्यामध्ये अशी एक मिटिंग आहे, ती गोव्याला आहे, पणजी ठिकाणी. त्या पणजी ठिकाणी मानवाधिकार, मानवाचा अधिकार आहे तो जगात कोणी दिला आहे. बाहेरचे सर्व जे आदिवासी लोक आहेत ते आपला आदिवासी दिवस किंवा अधिकार हे घेत आहेत, पण आपल्याकडे थोडं घेताना टाळाटाळ करतात किंवा आपल्याला अन्याय करतात, आपल्यामध्ये भेदभाव करतात आणि ते सांगतात तुम्हाला नाही अशी तुम्हाला फसवणूक केली जाते. हे जागतिक आदिवासी संघटनेकडून युनेस्कोमध्ये आपली दखल घेण्यासाठी हा आपण दावा केला पाहिजे. ही जी टीम आहे, ही आफ्रिकेची टीम आहे, ही टीम आफ्रिकेचं आहे आणि त्यांना तिथलं जे पीस वापरतो आपण, आंब्याची पानं वापरतो, ही पीस आहे, तिथला तो पक्षी आहे तो वाचवण्यासाठी यासाठी केलं जातं. या पक्ष्याची त्या तिकडे शिकार केली जात नाही. World indigenous people आदिवासी शिक्षक हे झालेलं आहे. या देवदेवता किंवा आपली ऊस पुरी आणि लाकूड फाटा असे आहे. जगातल्या प्रत्येक लोकांनी अशा फाटा विकूनच शाळा शिकलेले आणि क्रांती केलेली आहे. ती क्रांती ही आजची नाही आहे. ती क्रांती करण्यासाठी आपल्या खूप भरपूर लोकांनी खूप बलिदान दिलेलं आहे. जोहार, जय आदिवासी. चल बरं.